राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी उद्योगवर्धिनी संस्थेत सदिच्छा भेट दिली. शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या महिलांची यशोगाथा त्यांनी यावेळी जाणून घेतली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी गुरुवारी उद्योगवर्धिनी संस्थेत सदिच्छा भेट दिली. यावेळी संस्थेच्या कार्याची माहिती घेऊन त्यांनी महिला सक्षमीकरणाच्या या प्रकल्पाचं कौतुक केलं. शून्यातून विश्व उभारलेल्या उद्योगवर्धिनीच्या कर्तृत्ववान महिलांची यशोगाथा त्यांनी जाणून घेतली. प्रारंभी संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा चंद्रिका चव्हाण आणि संस्थेच्या महिला सेवाव्रतींच्या हस्ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांचं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. यानंतर अध्यक्षा चंद्रिका चव्हाण यांनी उद्योगवर्धिनी संस्थेतर्फे चालणाऱ्या शिलाई सेवा पाथेय, शांत संध्या, अन्नपूर्णा योजना, महिलांचं समुपदेशन, महिला रोजगार विषयक उपक्रमांची माहिती सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांना दिली. उद्योगवर्धिनीनं गेल्या एकवीस वर्षांमध्ये दहा हजाराहून अधिक महिलांना संपर्क करून त्यांना व्यवसाय, रोजगार समुपदेशनाच्या माध्यमातून मार्गदर्शन केलंय. तसंच उद्योगवर्धिनीनं आजपर्यंत साडेतीनशे उद्योजिका घडवल्या आहेत. याबद्दल सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी समाधान व्यक्त केलं. याप्रसंगी सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत म्हणाले की महिलांचा आर्थिक पाया पक्का होणं आवश्यक आहे. आर्थिक स्वावलंबी होताना येणाऱ्या समस्यांवर उपाय शोधावा. स्त्री सक्षमीकरणाच्या कार्यातील प्रत्येक कृती आणि परिश्रम राष्ट्रासाठी असतील याची काळजी घेतली पाहिजे. माझं भलं नाही झालं तरी चालेल, पण राष्ट्राचं भलं व्हावं हा विचार प्रत्येकाच्या मनात रुजवण्याची आवश्यकता आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक डॉक्टर केशव हेडगेवार, स्वामी विवेकानंद अशी जीवनचरित्र आपल्यासाठी आदर्शवत असल्याचंही सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत म्हणाले. यावेळी आनंद जोशी, कल्पेश झवेरी, सतीश मालू, उद्योगवर्धिनी संस्थेच्या सचिवा मेधा राजोपाध्ये, उद्योगवर्धिनीच्या उपाध्यक्षा शोभा श्रीवास्तव, खजिनदार वर्षा विभूते, संचालिका ॲडव्होकेट गीतांजली चव्हाण, शांताबाई टाके, सुलोचना भाकरे, दीपाली देशपांडे, सिद्धरामय्या हिरेमठ, राजू गवळी, अजब सिंग तसंच उद्योगवर्धिनीच्या सेवाव्रती कार्यकर्त्या उपस्थित होत्या.